Continue.
अध्यक्ष महोदय, मी पॉइंटेड बोलणार आहे. विषय आता योगायोगाने मंत्री महोदय इथं सभागृहात आहेत त्याच खात्याचे आणि पणन खात्याबरोबर सर्व अधिकारी इथं उपस्थित आहेत आणि मी आपल्याला विनंती करतो, मला संरक्षण द्या. हे सिनियर मंत्री आमच्या खूप जोरजोरामध्ये गप्पा मारतात, मलाच बोलता येत नाही म्हणून मी हे कानाला लावले. बघा, हे कानाला लावून बोलतोय, माझा नाविलाज आहे हा. माझी विनंती राहील, थोडंसं महत्वाचं बोलतोय, ह्या बिलावर फार आपल्या सर्वांचं संरक्षण लागेल. साहेब, विषय असा आहे की पणनला आम्ही स्वीकारलं, बाजार समितीला आम्ही स्वीकारलं, मुंबई मार्केट कमिटी पहिली आणि त्यानंतर अनेक ग्रामीण मार्केट कमिटी तयार झाल्या. कनेक्टिव्हिटी काय पाहिजे होती थेट पणनला? थेट पणनचा समजा मंचर असेल, संगमनेर असेल, अकोला असेल, नारायणगाव असेल, या सगळ्या मार्केट कमिटीमध्ये शेतकऱ्यांनी माल घातल्यानंतर तिथून तो माल मुंबई मार्केट कमिटीला यायला पाहिजे होता. कारण मुंबई मार्केट म्हणजे ही जगाला सप्लाय करते, not only Mumbai, अख्ख्या जगाला. आणि मग या जगाला ज्या वेळेला संपूर्ण सप्लाय करते, पार्सल करते, एक्सपोर्ट करते, तर या थेट पणननी काय केलं, या संपूर्ण असलेले आमच्या शेतकऱ्यांचे बांधव माल घेतले. साहेब, आम्हाला काय नियमन लावले तुम्ही? तुम्ही आम्हाला असं नियमन लावलंय की आमच्याकडे जर कुठल्या शेतकऱ्याचे पैसे राहिले तर तुम्हाला आम्हाला हे सगळ्यांना काही ठराविक पिरियडमध्ये तुम्ही नाही दिले तर तुमचं लायसन कॅन्सल होईल, तुमची जप्ती होईल, तुमच्या प्रॉपर्टीवर सरकारी बोजा चढेल. मान्य आहे, कायदा असाच पाहिजे. मग मला सांगा, थेट पणननी ज्या शेतावर माल खरेदी करायला UP, Bihar, Delhi, Calcutta, West Bengal हे सगळे जेवढे काही आता लोक येऊन द्राक्ष घेऊन जातात, डाळिंब घेऊन जातात, केळी घेऊन जातात, हे सगळे जे काही लोक माल घेऊन जातात, आंबा घेऊन जातात, मला सांगा यांचे करोडो रुपये बुडलेत. काय शासनाची जबाबदारी हो? काय पणनची जबाबदारी आहे? तुम्ही थेट पणन केल्यानंतर आज आमचा शेतकरी नागवा झालाय. शेतकरी बाजार समितीमध्ये मुंबईला नाही आहेत, तो शेतावर माल देतो. थेट पणन करून त्याचा तुम्ही जर समजा रिव्हर्स स्विंग जर चेकआउट केला, तुम्ही पुन्हा पाठीमागं वळून पाहिलं तर तुमच्या एक लक्षात येईल, आमचा शेतकरी वेळोवेळी कर्जबाजार राहिला, दिलेल्या मालाला तो पहिली रक्कम आहे ना तो रोख देतो आणि नंतरच्या चार रक्कमा मंत्री महोदय हा उधारीत घेऊन जातो आणि त्याला पत्ता देतो आणि तो निघून जातो, पुन्हा तोंड दाखवले येत नाही, तो तिकडे खरेदी करत नाही. जो माणूस पुण्याला खरेदी करतो द्राक्ष, तो नंतर जातो साताऱ्याला, साताऱ्याचे पैसे ठेवतो तो जातो सांगलीला, सांगलीचा पैसा ठेवतो तो जातो विटाला. मग तुम्ही थेट पणनचा कायदा केला, त्या थेटच्या पणनच्या कायद्यावर तुम्ही पुन्हा रिचेक का नाही केलं? आणि त्यावेळेला सुद्धा आम्ही सगळी मंडळी सांगत होतो. बघा, मला असं वाटतंय शासन शेतकऱ्यांना हमी भाव द्यायचा प्रयत्न करतं कधीतरी कधीतरी समजा आता अतिवृष्टी झाली तर त्यांना दोन पैसे देऊन उभं करण्याचा प्रयत्न करतोय, जसं 31,500 कोटी रुपये द्यायचा प्रयत्न आपण करतोय. सरकार आमचंच आहे, मला मान्य आहे.
पण त्याला लागणारं भांडवल हे व्यापारी पुरवतो ना बिगर व्याजी. एकही रुपयाचा व्याजाचा त्याच्याशी तो व्यवसाय करत नाही, त्याला भांडवल उभा करून देतो व्यापारी. मग ह्या व्यापाऱ्यांना तुम्ही मध्ये काय केलं, युतीचं सरकार आलं, आदरणीय चंद्रकांत दादा आज इथे आहेत योगायोगाने, आणि त्यावेळेस ते मंत्री होते पणन आणि सहकारचे. त्यांनी असं सांगितलं गेलं की शेतकऱ्यामधून आपण कमिशन कापलं नाही पाहिजे, शेतकऱ्यामध्ये कमिशन आपण नाही कापलं पाहिजे, शेतकरी पट्टी तुम्ही बिगर कमिशन करा आणि तुम्ही ग्राहकाकडून पैसे घ्या. साहेब, आपल्याला ग्राहकही पैसे देत नाही आणि आता शेतकरी पैसे देत नाही, पण या सगळ्यांची जबाबदारी त्या व्यवहाराची व्यापाऱ्याच्या अंगावर आहे. मग आता याच्यामध्ये काय बदल पाहिजे? कमीत कमी हे जे आंतरराष्ट्रीय बाजारपेठ होतोय, व्यापारी ते व्यापारी या लोकांना कमिशन कापायची एकमेकांमध्ये तर परवानगी द्याल की नाही? मग ते कशावर जगणार आहेत, ते कसं काम करणार आहे? शेतकऱ्यांचा सन्मान आपण बोलल्याप्रमाणे आमच्या सर्व व्यापारी वर्गाने ट्रेड वाईज सांगतो, म्हणजे फ्रूट असेल, भाजीपाला असेल, मसाला मार्केट असेल, धान्य मार्केट असेल, कांदा बटाटा मार्केट असेल, या असलेल्या मोठ्या इंटरनॅशनल मार्केट मुंबई आशिया खंडातली ही सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे उलाढालीची. यांनी देवेंद्रजी सीएम असताना त्यांचा सन्मान ठेवला, सहकार खात्याचा सन्मान ठेवला, पण नंतर त्याच्यामध्ये काय बदल झाले? म्हणजे मूल जन्माला घालायचं आणि सोडून द्यायचं, त्याला खायला कोण घालणार, त्याला कपडा लत्ता कोण देणार? म्हणजे कायदा करायचा आणि सोडून द्यायचा, असा कुठं कायदा असतो का अध्यक्ष महोदय? मला आता म्हणायचं हा जो कायदा येतोय या कायद्याचा आम्ही स्वागतच करतोय, 100% स्वागत होण्यासाठीच आहे. पण ह्याच्यामध्ये अडचण सांगतो काय, मी मुख्यमंत्र्यांना, आदरणीय मंत्री गणेशजी नाईक साहेब जिथे बाजार समिती मुंबईमध्ये, आणि आदरणीय आमदार मंदाताई म्हात्रे आणि मी स्वतः, आम्ही तिघांनी एक जॉईंट पत्र दिलं होतं की आमची एक बैठक लावली पाहिजे, या विषयी आमची मतं घ्या, तुम्हाला पटली तर ती ऍडमिट करा, कारण याचा पुन्हा धोका पुढे आहे. बघा गंमत सांगतो, आता ट्रेड कुणाला कळतो? याच्यामध्ये एकाही माणसाला ट्रेड कळत नाही, व्यापार व्यवस्था कळत नाही, देणं घेणं कळत नाही. त्याची प्रतवारी ती ग्रेड 1 ची आहे, ग्रेड 2 ची आहे, ग्रेड 3 ची आहे. तुम्ही फक्त द्राक्ष खाता, पण तो ग्रेड 1 चा द्राक्ष खाता का? ग्रेड सेकंड ग्रेडचा तुम्ही द्राक्ष खाता का? तुम्ही आंबा खाता, पण तुम्ही ग्रेड 1 चा आंबा खाता का? का ग्रेड 2 चा? याला त्याला नजर लागते, ती नजर पिकवणाऱ्या शेतकऱ्याकडे आहे आणि ती नजर विक्री करणाऱ्या व्यापाऱ्याकडे. अध्यक्ष महोदय, सूचना काय आम्ही तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय, माझ्या पॉइंटेड सूचना अशा आहेत, आपण आम्हाला संधी दिली नाही ठीक आहे, पण सरकार आपलं आहे. मुख्यमंत्र्यांकडे बैठक त्यांच्या दालनात होणं आम्हाला हा बिल व्हायच्या आधी अपेक्षित होती आणि आजही काही अमेंडमेंट आपल्या समोर आहे. मी आपल्याला विनंती अशी करतो, की याच्यामध्ये ही जी 5 मार्केट आहे, फळ, भाजीपाला, कांदा, बटाटा, अन्नधान्य मार्केट, मसाला मार्केट, महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियम 1963च्या कायद्यात कलम 13 पोट कलम 1 अ खंड अ पोट खंड 2 मध्ये मुंबईसाठी वेगळी तरतूद केलेली आहे. साहेब, मुंबई बाजारपेठची मुळातच कायदे वेगळे, पणनच्या असलेल्या जबाबदाऱ्या वेगळ्या, हे सगळ्या डायनेमिक मार्केट आहे साहेब. मुंबई मार्केटला तुम्हाला बाकीच्या मार्केट बरोबर जोडता येणार नाही आणि मुंबई मार्केट जगला तरच सगळं जगेल, नाही तर या बाजार समित्या उद्ध्वस्त व्हायला, संपायला वेळ लागणार नाही. ही बोलाची कडी अध्यक्ष महोदय, मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, यांचं अस्तित्व मुंबई मार्केट तुम्ही टिकवलं पाहिजे. ही सगळ्यात व्यवसायाची मोठी आणि प्रतवारीची आणि व्यापार करणारी मोठी संस्था आहे. ही संस्थेला शासन कुठे 1 रुपया देत नाही आणि ह्या टाकल्या आहे. साहेब, व्यापारामध्ये आणि शेतीमुळे कुठे आरक्षण आहे का? म्हणजे शेती कोणी करावी? उद्या मागास आहे, ओबीसी आहे, क्षत्रियांनी शेती नाही करायची, मराठ्यांनी शेती नाही करायची, वेगळ्या कोणी शेती नाही करायची, ब्राह्मणांनी शेती नाही करायची. साहेब, व्यापारामध्ये आणि शेतीमध्ये कधी आरक्षण येऊ शकतं का? काय चाललंय याच्यामध्ये? कशासाठी पाहिजे हे? आणि याच्यामध्ये अजून एक कळीचा मुद्दा असा आहे, तुम्ही सगळी मंडळी साहेब, अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये मी आपल्याला सांगतो, ज्याला याच्यामध्ये यायचंय त्याने निवडून जायला पाहिजे.
चला सोनवणे साहेब.
सिलेक्टेड माणसं नेमू नका. सिलेक्टेड माणसं अतिशय अडचणीची आहे. सॉरी, थोडं नाव आलं. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एकच सांगायचं आहे, शेतकऱ्यांचा भल्याचा कायदा करत असताना कुणालाही सवलत देऊ नका, एकालाही. पण कायदा असा करा का त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. थेट व्यापारामध्ये त्याच्या प्रत्येक पैशाचं संरक्षण व्हायला पाहिजे. हे सगळे शेतावरचे माल घेऊन जाणाऱ्या तुम्ही कशा पद्धतीने साखळदंड लावणार आहात आणि तुम्ही कसे शेतकरी सक्षम करणार आहात? आणि मुंबई मार्केटचं तुम्ही पतन न करता, मुंबई मार्केट ही राजा मार्केट आहे, या मुंबईच्या मार्केटला राजा ठेवा. आज संपूर्ण महाराष्ट्र आणि भारताचं नाव जगभरामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो. या राष्ट्रीय बाजारपेठेला मी मनापासून स्वागत करतो, पाठिंबा देतो. जय हिंद, जय.